जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण एक गोष्ट मनावर करून घ्यायची आपल्या, ती म्हणजे काय, तर व्यवसायातली जी योग्य मेहनत आणि योग्य कष्ट आहेत ते आपल्याला कधीच कोणापुढे हात पसरून देत नाही. आता आपण याच्यात दोन गोष्टीचा उल्लेख केला, योग्य मेहनत आणि योग्य कष्ट. योग्य म्हणजे काय, तर प्रामाणिक हे आपले कष्ट असले पाहिजे. आता व्यवसाय टाकताना आपण वास्तविक दुनिया सोडून कागदावर जास्त गणित करायला लागलो. आता उदाहरणार्थ आपण आपला dairyचा व्यवसाय घेऊ. तर dairyच्या व्यवसायात आपण आपल्या जेव्हा सुरू करायचा असतो किंवा सध्या तुमच्या मनात जर dairy व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुमच्या मनात प्रश्न काय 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 प्रश्न असतात आणि तुम्ही ते उत्तर कसे घेतात, तर त्याचे आपण काय उदाहरण बघू. आता dairy व्यवसाय टाकल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा तुमच्या मनात प्रश्न येतो की आपलं दुकान किती चालेल. मग याचे गणित तुम्ही कागदावर करायला लागतात. तर कागदावर गणित कसे करता, तुम्ही एक मनात आकडा घेता की आपण दुकान टाकल्यानंतर आपलं इतक्या इतक्या किंवा आठ दिवसात किंवा दहा दिवसात किंवा पंधरा दिवसात आपलं दूध शंभर लिटर कटन किंवा आपलं दूध दूध दोनशे लिटर कटन किंवा सकाळी सत्तर ऐंशी कटन, संध्याकाळी सत्तर ऐंशी कटन, असं एक मोघम आकडा तुम्ही घेता. आपण लमसम धरू दीडशे लिटरचा तुमचा आकडा की दीडशे लिटर तुमचं दूध कटलं जाईल. मग तुम्ही काय करता, ते दीडशे, आता तुम्हाला दुधामागं किती उरल, तुमचं मोघम गणित असतं की आपल्या लिटर मागं वीस उरते, लिटर मागं दहा उरते, कोणाचे पंचवीस असेल, कोणाचे वीस असेल. मग हे कागदावरचे गणित जेव्हा तुम्ही तुमच्या मनात घर करून बसलेले असतात आणि वास्तविक तुम्ही जेव्हा dairy टाकता तेव्हा खरा तुमचा संघर्ष सुरू होतो. कसा संघर्ष सुरू होतो, तुम्ही dairy टाकल्या टाकल्या तुमचं दूध पाच लिटरच कटणार, दहा लिटरच कटणार किंवा वीस लिटर कटणार, याच्या पुढे दूध कटत नसतं. मग जो तुम्ही मनात आकडा घेतलेला असतो शंभर लिटर दीडशे लिटरचा, हा गाठायला किती वेळ लागतो, तर हा आकडा गाठायला वेळ नसतो लागत, तर हा आकडा गाठायला सर्व्हिस आणि क्वालिटी लागते. मग आता याच्यात दोन गोष्टी आल्या, एक सर्व्हिसची आणि क्वालिटीची. तर तुम्ही सर्व्हिसवर कधीच फोकस करीत नाही, तुमचं फोकस असतं क्वालिटीवर, आणि ते आपल्या स्वतःच्या क्वालिटीवर असतं का नाही, तर दुसऱ्याला नाव ठेवणार जास्त भर असतो. तुम्ही काय करणार, गिऱ्हाईक आले की एकच म्हणणार आपलं दूध क्वालिटीचं आहे पण त्याचं नाही. मग इथं तुमची चूक होती. तुम्ही एक गोष्ट प्रामाणिक लक्षात घ्या, व्यवसायात जर सक्सेस मिळवायचा असेल तर क्वालिटी ही गोष्ट ग्राह्य धरल्या जाणार नाही. त्याचं कारण आहे तर आजकाल सर्व व्यावसायिक हे क्वालिटी देणारच आहेत किंवा ती क्वालिटी देत आहेत. तुम्ही असं म्हणू शकत नाही की हा दुकानदार क्वालिटी देत नाही, तो देत नाही, आपण देतो. ही गोष्ट नव्याण्णव टक्के चुकीची आहे की कोण क्वालिटी देतं कोण देत नाही. सर्वांचा भर हा क्वालिटी देण्यावरच असतो. मग आपल्याला वेगळं काय करता येईल? तर आपल्याला वेगळं एकच गोष्ट करता येईल, ती म्हणजे सर्व्हिस आणि स्वच्छता. ह्या दोन गोष्टीवर तुम्ही फोकस करू शकता. आता सर्व्हिसमध्ये काय येते? तर सर्व्हिसमध्ये गोष्टी येतात, दुकान सगळ्यात आधी उघडणं, दुकान सगळ्यांच्या शेवट बंद करणं. आणखी सर्व्हिसमध्ये काय येते, आलेल्या प्रत्येक गिऱ्हाईकाला चांगलं बोलणं, त्यांच्या फीडबॅक जाणून घेणं, त्यांना जे हवं ते प्रोडक्ट देणं, की आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते नाही. ह्या गोष्टीवर तुम्हाला फोकस करता येईल. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे स्वच्छता. स्वच्छता काय आहे? तर तुमच्या दुकानातली असलेली लक्ष्मी. तुम्ही जेवढं स्वच्छतेवर फोकस करताल तेवढी लक्ष्मी तुमच्याकडे येणार. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. दुसऱ्याला नाव ठेवून आपला व्यवसाय कधीच मोठा होत नसतो. त्याच्याने दुसऱ्याला नाव ठेवण्यात वेळ घालायचाच नाही. आपण फक्त दोनच गोष्टीवर वेळ द्यायचा, सर्व्हिस आणि स्वच्छता. क्वालिटी मेंटेन करणं तर हा शंभर टक्के प्रत्येक यशस्वी उद्योजकाला म्हणजे बांधीलच आहे. विदाऊट सर्व्हिस तुम्ही व्यवसाय करू शक सॉरी विदाऊट क्वालिटी तुम्ही व्यवसाय करू शकत नाही. त्याच्याने क्वालिटी तर हे म्हणजे तुम्ही ग्राह्य धरू शकत नाही. तुम्ही फक्त ग्राह्य धरायचं सर्व्हिस आणि स्वच्छता. हेच ह्या dairy व्यवसायातलं सक्सेस आणि काय म्हणता येईल, dairy व्यवसायातलं सक्सेस आणि ग्रोथ करण्याचं एकमेव हत्यार. आता आणखीन एक विषय येतो व्यवसायातला, ती म्हणजे स्पर्धा. जेव्हा तुम्ही व्यवसाय सुरू करायला लागताल किंवा जेव्हा तुमच्या मनात व्यवसाय टाकायचा येईल, तुम्ही आधी काय करता की तुमच्या आसपासच्या किंवा जवळपासच्या लोकांशी चर्चा करता. आता ह्यात होतं काय की दहापैकी मिनिमम सहा लोक तुम्हाला व्यवसायाला नाही म्हणतात, चार लोक तुम्हाला व्यवसायाला प्रोत्साहन देतात आणि त्या चारपैकी आणखीन दोन लोक असतात की तुम्हाला योग्य सल्ला देतात. फक्त हे दोन लोक तुम्हाला ओळखता आले पाहिजे आणि त्यांचे सल्ले तुम्हाला कसे घ्यायचे हे तुम्हाला एक लक्षात आलं पाहिजे. त्यांचे सल्ले घेऊन घरच्यांचं ऐकून काय करायचं हे पूर्ण नियोजन आपण आधी केलं पाहिजे. व्यवसाय टाकल्यानंतर जो अनुभव येतो तो नुकसानदायी असतो.
आणि व्यवसाय टाकायच्या आधी आपण जो अनुभव घेतो तो आपल्याला फायदेशीर ठरतो. असं होत नाही की व्यवसाय टाकल्यानंतर अनुभव घेतला म्हणजे आपला व्यवसाय चालणार नाही. व्यवसायानंतर अनुभव घेऊ शकतो, पण तो जो अनुभव आपण घेतला जातो व्यवसायानंतर, ह्या प्रत्येक अनुभवाला किंमत मोजावी लागते. कशी किंमत मोजावी लागते? तुमचं काही नुकसान होणार त्याच्यातून तुम्हाला अनुभव येणार, तुमचं काहीतरी खराब होणार त्याच्यातून तुम्हाला अनुभव येणार. म्हणजे प्रत्येक गोष्टीची मग किंमत मोजावी लागते. पण व्यवसाय टाकायच्या आधी जे अनुभव घेतो याला किंमत नाही मोजावी लागते, याला वेळ मोजावा लागतो. ही गोष्ट तुम्ही हे घ्या. आणि एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, स्पर्धा कितीही असली तरी ग्रोथ आहे, फक्त व्यवसाय हा प्रामाणिक असला पाहिजे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतला. आणि कोणाचं ऐकून किंवा कोणाचं न ऐकून तुम्ही व्यवसायात यायचं का नाही यायचं ही गोष्ट महत्त्वाची. आपल्या मनाला विचारायचं आणि जेव्हा मनाचा निर्णय ठाम होईल की बाबा मला व्यवसाय करायचाच आहे, त्या दिवशी तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची की आधी त्या व्यवसायाचा पूर्ण अभ्यास करायचा. तुम्ही जे रील्स बघतात किंवा व्हिडिओ बघतात याच्यात फक्त व्यवसायाच्या वरली परत दाखवल्या जाते, पण व्यवसायाच्या मागे काय हे केव्हा कळतं? जेव्हा तुम्ही व्यवसायात उडी खाता. आणि जे मागचं जे वास्तविक आहे हे खूप भयानक आहे, खूप कष्टदायी आहे, खूप संघर्ष आहे. त्याच्याने संघर्ष करायची आणि वेळ द्यायची जर इच्छा असेल तरच तुम्ही व्यवसायात पाऊल टाका, असं एक माझं प्रामाणिक मत आहे. पण व्यवसायात नक्की या, पण त्याचा अभ्यास करून त्याचा परिपूर्ण माहिती घ्या. धन्यवाद. जय शिवराय.